ताई, तुमचं नाव सांगायचं पूर्ण.
गायत्री रवींद्र पाटील.
तुमचं नाव सांगा दादा पूर्ण.
हरी दगडू पाटील.
पूर्ण पत्ता सांगा ताई तुमचा.
बोनगाव ताबडगाव, जिल्हा जळगाव.
जन्मतारीख सांगा तुमची.
एकवीस सात दोन हजार चार.
तुम्ही आता कोणत्या गावामध्ये आलेत, हे गाव माहिती नाही तुम्हाला कोणतं आहे?
हो, माहिती आहे. आळंदी.
आळंदीला तुम्ही कशासाठी आलात?
लग्न करण्यासाठी.
कोणाशी करायचं लग्न?
हरी दगडू पाटील.
हरीला तुम्ही किती दिवसापासून ओळखता?
पाच वर्ष.
करायचं लग्न?
हो.
नक्की?
हो.
हरी, काय काम करता तुम्ही हरी?
मी कंपनीमध्ये आहे का कामाला.
सांभाळशील व्यवस्थित?
हो.
नक्की?
हो.
करायचं लग्न मग?
हो.
ताई, आपल्या लग्नाला जे कोण साक्षर आले त्यांना ओळखता का तुम्ही? यांना ओळखता?
हो, ओळखतो.
त्यांनी काय दमदाटी वगैरे काय केली? हरीने वगैरे काय दम देऊन आणलाय का?
काहीच नाही. काहीच नाही.
नक्की?
हो.
करायचं लग्न?
हो.
तुमचं दोघांचं आडनाव सेम आहे, दोघांचं गाव एक आहे, बरोबर आहे? तुमचं काय रक्ताचं काय नातं आहे का?
काहीच नाही.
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 आहे का दादा?
नाही, आमचं रिलेशन आहे फक्त.
अच्छा, रक्ताचं काय नातेसंबंध आहे? चुलत भाऊ बहीण,
काहीच नाही. काहीच नाही.
काहीच विषय नाही.
भावकीचं वगैरे तसं काही?
काहीच विषय नाही.
काहीच नाही. काहीच नाही.
नक्की का?
काहीच
खरं सांगताय?
हो. हो.
हो, कर.
म्हणा, देवा शपथ आम्ही खरं बोलतोय.
देवाची शपथ, आम्ही खरं बोलतोय.
देवाची शपथ, आम्ही खरं बोलतो.
नक्की?
हो.
करायचं लग्न मग?
हो.
तुमच्यामध्ये एक आडनावाचे लग्न होतात का?
हो, होतात.
हो, होतात.
होतात.
नक्की? तुमचं ब्लड रिलेशन काहीही नाही?
होतात.
नाही, काहीच नाही आमचं.
नाही, काहीच नाही.
नक्की ना मग?
हो.
करायचं लग्न ताई?
हो.
हो.
स्वतःच्या मनाने करतीस का लग्न तू?
हो, स्वतःच्या मनाने करते.
नक्की?
हो.
ठीक आहे. तुला काय हरीने वगैरे कोणी बळजबरी केली असेल सांग, तुला तुझ्या घरी नेऊन सोडतो.
नाही, कोणीच नाही. नाही, नाही.
आपण जी व्हिडिओ शूटिंग जी काढतोय ती तुमच्या मनाने काढतोय का दोघांच्या आपण?
हो.
हो.
काढायची की व्हिडिओ शूटिंग?
हो.
काढा.
जी व्हिडिओ शूटिंग जी आहे ती पुराव्यासाठी कोर्टामध्ये वापरली जाईल. मान्य आहे का दोघांना?
हो, मान्य आहे.
हो, मान्य आहे.
नक्की का?
हो, मान्य आहे.
करायचं का लग्न मग?
हो.
हो.
ही जी व्हिडिओ शूटिंग जी आहे आपण आता यूट्यूबला टाकणार आहे, तुम्हाला मान्य आहे का?
हो, मान्य आहे.
हो, मान्य आहे.
टाकायची का?
हो.
ही यूट्यूबला, फेसबुकला, इंस्टाग्रामला वगैरे सगळीकडे पाठवली जाईल.
हो, मान
मान्य आहे का दोघांना?
हो, मान्य आहे.
हो.
पाठवायचे का नक्की?
हो, पाठवा.
हो.
पाठवायचे का ताई?
हो, पाठवायचं.
तुमच्या मनाने आहे ना?
हो.
करताय लग्न स्वतःच्या मनाने?
हो.
हो.
करायचं लग्न मग?
हो.
हो.
लावू लग्न?
हो.
हो.
बघा ताई, पूर्ण विचार केलाय का तुम्ही हरीबद्दल?
हो, केला आहे.
हरी तुम्हाला सांभाळेल पूर्ण आयुष्यभर?
हो, सांभाळेल.
बघा, तुम्हाला हरीनी त्याच्या साथीदारांनी कोणी काही दमदाटी केली असेल तर सांगा, तुम्हाला तुमच्या घरी नेऊन सोडतो.
नाही. नाही, कोणीच नाही केली.
नक्की ना मग?
हो, नक्की.
करायचं लग्न मग?
हो.